आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास खोर्ली उपस्कर हॉटेल जवळ व्हाळ भरल्यानं आजूबाजूच्या घरात पाणी शिरले गटारे आणि नाले साफ न ना केल्यानं ही परिस्थिती उद्भवल्याचं स्थानिकांनी सांगितलं गटर ब्लॉक तो पण हंगा स्कुलाचे आकुलाचे भूगे यां क्रॉस करपास प्रॉब्लेम जाता एक विनंती असा की आपली जी डॉमेस्टिक वेस्ट जी आसा ती अशी व्हाळात सोडची नी ते कारण पण रिझल्ट पण होता हा सगळ्यांना शिरकला आता सुद्धा पुढे शिरकालेले आसा सो so, एक परत एका सगळ्यां विनंती असा की आपली जी डॉमेस्टिक वेस्ट जी आता खा पद्धतीची जे वेस्ट असा साडी म्हण कपडे म्हणजे सगळे शिरकला सगळे शिरकाता हंगासर येऊन सो so, तुम्ही पो शकता रिझल्ट हे ओवर फ्लोईंग जाता लागून एक केबल आहे बी एस एलाच केबल असा बी एस एल ऑथॉरिटी सुद्धा मागता की त्यांच्यानी हेजेर लक्ष घालचे किया परत ह्याच केबल सुट्टा आणि एका वतीन तो कट झाला दिसला ही वॉशिंग कंडिशन असा तो सो अशी ही बारीक बारीक गोष्टी हेजेर करपाची म्हाका दिसता गरज जाता हेजेर आणि हेजेर खरंच लक्ष घालून कोरबो सुटाव करतो

हो उदक उदक आता बल्लापूर याचे नेमके कारण साफ करूक ना म्हणून साफ करूक ना असतो किंवा एवरी इयर ते हे करताले साफ करताले त्यांना उदक हाय केना येणार इतकं पाऊस पडो व्हडला पडो आणि ओनू माझं पाऊस माझं चढ प्रमाण पडलेल्या कारणात मे बी ते जाऊ शकतात यांच्या मे बी तर साफ करूक ना असू शकतात कितली वर्ष झाली हा उदक पडतात कारण हो जो भाग असा पण तो सकेल पडतात आणि वॉर्ड नंबर चौदा वॉर्ड नंबर पंधरा आणि वॉर्ड नंबर सोळा हो वर पडतात त्या हेतल्यान सगळे उदक सक आणि थं गंगानगरात हे असा शंकराची मूर्ती मुर्ती थंच्या उदक हांगा येतं म्हणजे लोक आपले काम करून जे घरां बांदता किंवा झाडां कापता घरांत कोण मेलो चादरां आसा ते काटा सगळे व्हाळान उडयतात कोण जाता ताच्यो बाटल्यो हे सगळे ते व्हाळात उडयतात आणि व्हाळात उडल्या कारणान ते वयरसून सकल की हांगा चप जाता हे आम्ही दोन फावटी काढले पावसा पहिली काढला आणि आता पावस झाल्या उपरांत सात टिपी तरी काढल्या सात इतके आता काढून ते परत पण लेवल येले म्हणजे जितले काढट पण हांगा तितले कमी जाता कारण व एका कारण ही चड हे जाता आणि डब्ल्यू आर डीन आपले पण नाला बांधला पण तो त्यांच्यानी सगळे हे घात बेटो घात बेट घातला उदक ना উদক্ট নো রেগুলেশন ঘটু উড়ো ফলে মাতি কা 아니 이 맛있는 게저기커밋니로 민영화로 뺀대표들에요 저기 어찌 봐 저거 딱 가. 이거 뭐가 가격 나. 아니 오늘 과는가 우리 한테는 끓이지. 이거 너네하고 우석이 아재 저기 아니야. 아이 아니야. 이거 이거 좀 이거 좀이리좀 이거 좀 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 이거 좀거 रुप्लेम साधारण किती वर्षा झाली प्रॉब्लेम पहिलीपासून आहात पण हा निवडून येतो त्यांचे हे काम आहे माती काढून घेऊन घेऊन जाईल आणि माती लहान पांढरे ही एरिया तसे बाजेचे घर हा ते पहाच्या घरापासून शॉप दिॉप दि

त्याच्या दारान धोकं भरूनच हे व्हावून आलेला आहे नंगा शिरकाता इन रिझल्ट तुम्ही पो शकता किती जाता ते सो प्रत्येक जणांनी आपापूण जबाबदारी सुद्धा घेऊची गरज असा की सगळे फूल ऑथॉरिटीचेर सोडपास ना किया ऑथॉरिटी जे आता आपापले पर्यंत जाता तसे काम करता पण तसे सुद्धा प्रत्येक नागरिकान आपण स्वतः जबाबदारी घेऊन हे जे वेस्ट जे असा ते बाहेर न उडवता आपण सायडीक धरून कंसर्न जो त्यांचा कौन्सिलर असा त्या सांगून आणि स्पेशली हा प्रसिपल्टीकडे मागता की की त्यांच्यानी सुद्धा तसे हे पुढे जे कारण जाऊचे नाही म्हणून प्रत्येक घरांनी घरांनी जे डॉमेस्टिक बेस्ट जे असतात ते घराघरांनी जर जर कलेक्ट करू लागले जर लोकूय सोड हे सोडचे ना कित्याक मेन कारण म्हणजे सगळी माती घेऊन हा हे उत्तर

सकल येतात आणि जवस गोष्ट पहिली पट्टा पण तसं पडलेला हा रोखडच पाऊस पडत फास्ट उदक जाता